आज या ठिकाणी आपण आमची एक संस्था आहे की जय जिजाऊ वधू सूचक केंद्र, ही संस्था अशा पद्धतीने काम करते की आता या ठिकाणी बऱ्यापैकी आपल्या सगळ्यांची नोंदणी असेलच, त्यामुळे बऱ्यापैकी सर्वांना त्याबद्दल माहिती आहेच. तर आम्ही हा जो एक उपक्रम राबवतोय तो एक सामाजिक उपक्रम, एक समाजाचं आपण काहीतरी देणं असतोय. कारण आज जर आपण समाजामध्ये बघितलं किंवा लोकांच्यात जी एक मानसिकता निर्माण झालेली आहे, तर वधूवर सूचक म्हटलं की लुटण्याचा कार्यक्रम हा एक लोकांच्या मनात ग्रह निर्माण झालेला आहे. तर आमच्या संस्थेमार्फत आम्ही अशा पद्धतीने उपक्रम राबवतोय की कमीत कमी खर्चामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त स्थळ कशी बघता येतील, नाममात्र फीमध्ये आपण नोंदणी करून घेतो, तुम्हाला वर्षभर आपण चांगली सेवा देण्याचं काम करतोय. आणि बऱ्याच ठिकाणी असं असतं की लग्न झाल्यानंतर फी वगैरे घ्यायची, तसं आम्ही काही सुद्धा या ठिकाणी घेत नाही. तर या ठिकाणी आमची एक अशीच अपेक्षा आहे की संस्थेमार्फत की आज तुम्ही या ठिकाणी आलाय तर पुढच्या वेळी आपल्याला ह्याच्यापेक्षा मोठा हॉल असावा की त्या ठिकाणी आपल्याला लोकांना बसायला गर्दी कमी पडली पाहिजे, जागा कमी पडली पाहिजे, असं माझं मत आहे. कारण का तर या ठिकाणी आपण कमीत कमी पैशामध्ये आपली नोंदणी करतोय, मुलांची असेल किंवा मुलींची असेल. तर शेतकरी हा एक त्यातमध्ये महत्वाचा घटक आहे, पण त्या मुलांची आज अवस्था आपण बघतोय की शेतकरी म्हणलं की मुली कोण देत नाही, पण आज शेतकरी असेल तरच आपण आपल्या पोटाला अन्न मिळणार आहे, हा सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. त्याचबरोबर आपण आपण समाजामध्ये राहत असताना प्रत्येकाच्या घरात कोण प्रत्येकाच्या घरात ही वेळ येणार आहे की कोण ना कोणाचं लग्न आपल्याला करावं लागणारच आहे. तर आपल्या शेजारी असेल, पै पाहुणे असतील, मित्रमंडळी असतील, तर या ठिकाणी कोण ना कोण आपला असणारच आहे. तर मुलगा असेल किंवा मुलगी असेल, जसं आता मॅडम बोलल्या बोलताना मगाशी, तर त्या पद्धतीने आपण आपल्या शेजारी असेल किंवा पै पाहुणे असतील किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण ही सेवा राबवतोय, तर पूर्ण महाराष्ट्रासाठी आपल्याला हे काम करायचं आहे. आणि त्यातला महत्वाचा घटक दुवा म्हणून तुम्हाला काम करायचं आहे. आमच्या पद्धतीने जेवढं करता येतं ते आमचं काम चालूच आहे, प्रत्येकापर्यंत आम्ही पोहोचतोय. आमच्या शाखा आहेत प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक शाखेच्या मार्फत आपण नोंदणी करतोय. आता माझं गाव पेठ आहे, मी पेठवरून आलेलो आहे. पेठमध्ये आमचं आमची जय जिजाऊ वधूवर नोंदणीची शाखा आहे. त्या भागात जर कोण असेल, तिकडे जर काही कोणाला अडचण येत असेल, नोंदणी करायची असेल तर मी आहे. इकडचं आमचे जाधव सर आहेतच, जे संस्थापक आहेत.
पेटेच आहे म्हणलं.
हा काय झालं?
तेच हा, काय नाही काय नाही.
हा पेठ. तर त्या ठिकाणी तुम्ही आमच्याकडे या, जास्तीत जास्त लोकांना माहिती सांगा, जास्तीत जास्त लोकांना आमच्यापर्यंत घेऊन या, जास्तीत जास्त लोकांचे विवाह कमी खर्चामध्ये व्हावेत. जर तुम्ही असं काम केलं तर परमेश्वराकडून तुम्हाला एक चांगला आशीर्वाद मिळेल की तुमच्यामुळे कुणाचं तरी कल्याण झालं. कारण लग्न ही एक सध्याची समाजामध्ये सर्वात मोठी गंभीर अवस्था आहे.
आज आपण बघतोय की लग्न ठरवताना प्रत्येक मुलाच्या आईवडिलांची अवस्था काय आहे ही प्रत्येकाला माहीत आहे. तर त्यासाठी आपण एक समाजाचं देणं आहे. ज्यावेळी आपण समाजात वावरत असतो त्यावेळी आपण आपल्या समाजासाठी काय तर देणं आहे हे प्रत्येकाचं आपलं कर्तव्य आहे आणि ते आपण कुठल्या ना कुठल्या माध्यमातून निभावणं हे गरजेचं आहे. जसं जवान बाउंड्रीवरती आपला जीव धोक्यात घालून देशासाठी लढत असतोय, तसं आपण आपल्या समाजासाठी लढणं, एक समाजाचं कल्याण आपल्या माध्यमातून व्हावं ही महत्वाची गोष्ट आहे. तर त्यासाठी आपण प्रत्येकानं प्रयत्न करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत आमच्या संस्थेचा परिचय करून द्या, जास्तीत जास्त लोकांना आमच्यापर्यंत घेऊन या. मुलं असतील, मुली असतील, आपण नोंदणी करताना मुलींच्यासाठी तर नोंदणी पूर्णपणे मोफत ठेवलेली आहे हे तुम्हाला माहीत असेल. तर जास्तीत जास्त लोकांना आमच्यापर्यंत घेऊन येण्याची जबाबदारी तुमची आहे. तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याची आमच्या संस्थेची तयारी आहे. तर तुम्हाला तुमच्याकडून आम-, आम-, आमच्याकडून जर तुम्हाला काय अपेक्षा असतील, जर आम्ही अजून